नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. मान गादीला आणि मत मोदींना हे जनतेनं ठरवलंय, त्यामुळे करवीर मतदारसंघात खासदार मंडलिकांना मोठं मताधिक्य मिळणार, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचा विश्वास. वाकरे फाटा इथं महायुतीचा मेळावा संपन्न. विजेच्या खांबावरील तांत्रिक बिघाड दुरुस्त करण्यासाठी गेलेल्या लाईटमनचा विजेच्या धक्क्यानं जागीच मृत्यू. कणेरी कोगिल खुर्द रोडवरील दुर्घटनेमुळे हळहळ. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीवर केंद्रीय पुरातत्व विभागाकडून संवर्धन प्रक्रिया सुरू. पितळी उंबऱ्याच्या बाहेर उत्सव मूर्ती आणि कलश दर्शनासाठी खुला. Kolhapur आत भिकाऱ्यांचं प्रमाण वाढतंय. लहान मुलांचा वापर करून प्रवासी आणि नागरिकांना दिला जातोय नाहक त्रास. प्रशासनानं बंदोबस्त करण्याची गरज. आणि व्याख्यानं, संविधान रॅली, विविध स्पर्धा यामुळं अवघं Kolhapur शहर भीममय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत सायंकाळी निघाल्या भव्य मिरवणुका.